मुलांपेक्षा मुलींना किंवा पुरुषापेक्षा स्त्रीला देवानी एक गुण जरा जास्ती दिला आणि तो म्हणजे लाज. पण ज्या भोवतालच्या घटना आता ज्या काही आपण इथे पाहिल्या किंवा ज्या समाजात घडत असतात त्या घडताना पाहिल्यानंतर असं वाटतं की ही लाज जी आहे ना, लाज ही जर पुरुषांना जरा जास्त दिली असेल ना, तर या घटना जरा कमी घडल्या असत्या.
So well said.
त्याचं कारण असं आहे की समाज शांत राहण्यासाठी ही लाज पुरुषांना फार आवश्यक आहे. कारण कपडे नीट घालता येत नाहीत मुलांना, अक्कल नसली तरी चालते, पण शिट्ट्या मारत सगळ्या गावभर फिरायची मुलांना परवानगी आहे. पण कुटुंबाचा, देशाचा उद्धार करण्यासाठी मुलीला शिक्षणासाठी सुद्धा बाहेर पडायची परवानगी न देताना वाटायला पाहिजे ना ती लाज, बाकी काहीच नाही. त्या मुलाला आईच्या पोटी मर्द म्हणून उजळ माथ्याने जन्माला यायचंय, तिच्या अंगा खांद्यांवरती खेळायचंय, पण त्याच मातृत्वाचा प्रवास सुरू करण्यापूर्वी तिच्या मनाविरुद्ध तिच्या शरीराचा फडशा पाडताना वाटायला पाहिजे ती लाज, बाकी काहीच नाही. स्वतः घराबाहेर पडून चवन्नी कमवायची अक्कल नसली तरी चालेल, पण स्वतःचं घर सोडून आलेल्या लेकीला तिच्या बापाच्या पैशांसाठी छळताना वाटायला पाहिजे ना ती लाजच, बाकी काही नाही. लोकांचे भांडे घासायचे, घरची कामं करायची, तुम्हाला जगवायचं, वाढवायचं, शिकवायचं आणि चार पुस्तकं शिकून झाल्यानंतर त्या आईला बोल लावून तुम्ही घराच्या बाहेर काढायचं, हे करताना वाटायला पाहिजे ना लाज, बाकी काहीच नाही. मदर टेरेसा, सुनीता विल्यम्स, प्रतिभाताई पाटील आणि सुषमा स्वराज अशी कितीतरी नावं ही समोर असताना सुद्धा मुलगीच झाली असं खिन्न स्वरात सांगताना वाटायला पाहिजे ना ती लाज, बाकी काही नाही. याचा अर्थ समाजातले सगळे घटक दोषी आहेत का? सगळे पुरुष दोषी आहेत का? तर नाही. मुठभर कुणीतरी हे काम करतात, त्याच्यामुळे देश, समाज आणि सगळे बदनाम होतात. त्या मुठभर लोकांना वाटायला पाहिजे ती लाज, बाकी काही नाही. त्या मुठभर पुरुषांच्या वतीने मी तुम्हा सगळ्या महिलांची, तुम्हा सगळ्या महिलांची, तुम्हा महिलांची अत्यंत मनापासून माफी मागतो. या वुमन्स डेच्या निमित्ताने तुम्हाला खूप शुभेच्छा देतो. तुमचं आयुष्य अत्यंत सुखी, सुरक्षित, आनंदी आणि समाधानी जावं. जोरदार टाळ्या सगळ्या महिलांसाठी व्हायला पाहिजे.